नमो नमः. सुप्रभातं. मम नाम स्निहती गायत्री सुशांत वडेर. मम विद्यालयः उषाराजे हैस्कूल. अहं नवमी कक्षायां पठामि. अहं कोल्हापूरनगरे वसामि. अहं चतुर्थसङ्घे सहभागी अस्मि. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवांची यांच्यातर्फे ही स्पर्धा आयोजित केल्याबद्दल संयोजकांचे म्हणजेच माननीय आदिनाथ सातपुते सरांचे मनापासून आभार, कारण त्यांनी भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा आयोजित केल्याबद्दल धन्यवाद. भगवद्गीता म्हणजेच भारतीय संस्कृतीचा मानबिंदू. गोंधळलेल्या अर्जुनाला श्रीकृष्णाने केलेला उपदेश म्हणजे गीता. गीता सुगीता कर्तव्या किम अन्यत शास्त्र विस्तरैः, म्हणजेच गीतेचा अभ्यास केला तरी तर काही अभ्यास करण्याची गरजच नाही. थोडक्यात सर्व जगाचे स्वरूप गीतेमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. 18 भागांमध्ये विभागलेल्या गीतेमधील 15व्या अध्यायातील 2 श्लोक मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. पुरुषोत्तम योग यामधील श्लोक 14 आणि 15 मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. प्रथमः श्लोकः. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम. म्हणजेच मीच सर्व प्राण्यांच्या शरीरात राहणारा प्राण व अपान यांनी संयुक्त वैश्वानर होऊन 4 प्रकारचे अन्न पचवितो. द्वितीयः श्लोकः. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानम अपोहनं च वैदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहं. म्हणजेच मीच सर्व प्राण्यांच्या हृदयात अंतर्यामी होऊन राहिलो आहे. माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि अपोहनही होतात. मीच सर्व ऋषींना जाणण्यास योग्य आहे. तसेच मी वेदांताचा कर्ता आणि वेदांना जाणणारा सुद्धा मीच आहे. जयतु संस्कृतम, वदतु संस्कृतम. धन्यवादः.